पदाधिकारी अधिकारी लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व शेतकरी भाऊकरी अतिशय मोठी अतिवृष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मराठवाड्याच्या भागामध्ये झाली लातूर जिल्हा असेल धाराशिव जिल्हा असेल बीड जिल्हा असेल या ठिकाणी अक्षरशः ढकुटी सदृश पाणी हल्लो व्हावा आणि त्यामुळे विशेषतः आपल्या नद्यांना पूर आला त्याचा पाणी आसपासच्या शेतीमध्ये शिरलं पिकांचं नुकसान झालं जमीन खरडून गेली घरामध्ये पाणी शिरलं लोकांचं घरातलं धान्य त्या ठिकाणी घरातल्या वस्तू याचं नुकसान झालं बऱ्याचशा व्यापारांचं देखील नुकसान झालं आणि म्हणूनच आज या ठिकाणी मी आलो आहे खरं म्हणजे यापूर्वी याच गावामध्ये मी सात वर्षापूर्वी जलयुक्त शिवारचं काम बघण्याकरता आलो होतो आणि काम जलयुक्त शिवारचं आपण केलं होत त्यावेळी खरं म्हणजे आपल्याला पाणी मिळावं म्हणून आपण काम केलं होतं पण आता आणि इतकं अधिक आम आहे की यावेळी त्याच्यामुळे मोठं नुकसान आपलं झालंय आणि म्हणून शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकट बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना संसकट मदत करणार आहे आणि दोन्ही वाढी मागत आम्हाला कृपया की करण्याचे आमचा प्रयत्न असेल आणि एवढंच नाही ज्यावेळेस आपण पंचाई घोषित करतो पंचाई घोषित करतो पंचाई म्हणजेच दुष्काळ पंचाईच्या वेळी टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईत समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू शकणार आहे आणि सगळी मदत आपण करणार आहोत या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे ते मला मदत राज्यवाद या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत ज्यांच्या दुकानाचं आपण केवळ या ठिकाणी पण नाही आपण ऋण केलेला आहे सगळी पाहणी आपल्यापर्यंत होते त्यावेळी जी काय अधिकची सगळी मदत आहे ही सगळी मदत आपण करणार आहोत कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर तोडायचं नाही असा आपल्या सरकारचा निर्णय यासोबत इन्फ्रास्ट्रक्चरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे विशेषतः या गावची जी मागणी आहे की दोन गावांना जोडणारा आपल्याला जो पूल या ठिकाणी करायचा आहे ते आज घोषणा करतो की या पुलाला आम्ही मान्यता देऊ या ठिकाणी आम्हाला मुस्किलांची आम्ही मान्यता देऊ रस्ता देखील पण आहे तर आम्ही मान्यता देऊ आणि सगळ्या पद्धतीनं हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आहे हे काम देखील या ठिकाणी आम्ही पूर्ण करू त्यामुळे तुला काही तुमच्या पाठीशी उभं आहे सरकार योग्य अशा प्रकारची भूमिका यामध्ये घेईल आणि ज्या त्या नागळ्या समोर आलेल्या आहेत त्या नागा निश्चितपणे आपण पूर्ण करू त्या अनेक गाण्यामध्ये या ठिकाणी पाहणी करायला जायचं आहे त्यामुळे अधिक आपला वेळ घेणार नाही आणि जर ही सगळी जी काही आपली परिस्थिती आहे परिस्थिती हा व्हिडिओ चालून घ्यायचं Aram, ƙaramin karam, karam